रोटरी क्लब ऑफ रोहा बारावा पदग्रहण सोहळा संपन्न. रायगड जिल्हा रोहा तालुका इथं दिनांक सतरा ऑगस्ट सायंकाळी सहा वाजता ज्येष्ठ नागरिक हॉल सभागृह इथं आयोजित रोटरी क्लब ऑफ रोहा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळेस दोन हजार पंचवीस सव्वीस करता अध्यक्षपदाची धुरा रोटरियन्स राजेंद्र पोकळे यांच्याकडे सोपवण्यात आली. यानंतर रोटरी क्लब रोहाच्या इतर सदस्यांचं पिनअप करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये पोलीस अधिकारी, पत्रकार व अन्य विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सर्वांचे विशेष सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. VISTA NEWS Marathi, सागर जैन, रायगड.
आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही करत आहोत. त्या कार्यक्रमाच्या एक तारखेलाच अध्यक्षपदाची जबाबदारी आल्यानंतर पहिल्याच दिवशी तारीख पण असे एक सात म्हणून सात सात राहायचं असं रोटरीचं आमचं एक वाक्य आहे आणि त्या वाक्यावर आम्ही सर्वजण रोटरी परिवार एकत्र राहून काम वर्षभर काम करत राहतो.
जे पोलिओचं आज म्हणजे झिरो पर्सेंट जवळजवळ आलंय ते फक्त आणि फक्त रोटरीमुळे. नुसतं पोलिओच असं नाहीये, प्रत्येक भागात खेडेगाव असो, वाड्या असो, आपल्याला कुठेही आता बरेच जणांनी ग्लोबल प्रोजेक्ट केलंय आपल्या रोगरे गोरेगाव क्लबनी, तिथे ग्रामपंचायतीला एक मोठा एक कोटीचा प्रोजेक्ट करून दिलाय. त्या ग्रामपंचायतीला लाईट बिल जवळजवळ एक ते दीड लाख रुपये येत होतं.
झॅक पॅक राहिलो की बा आपण काय पैसे खाऊ शकत नाही, बिस्किट सोन्याचे खाऊ शकत नाही, शेती ही वाचवली गेली पाहिजे आणि शेती ही अंतिम टप्प्यात आहे, ती पण आपल्याला जैविक बनवता आली पाहिजे. आज या रोटरी क्लबच्या माध्यमातून आवड निर्माण होते शेतीबद्दल किंवा निसर्गाबद्दल, हे खूप चांगलं समाधानाची बाब आहे. आम्ही दुसरा एक प्रयोग केला भागामध्ये, सामूहिक शेतीचा प्रयोग केला. सगळ्यांच्या माझ्या मते सगळ्यांना माहिती आहे, कानावर सगळ्यांचा आला असेल, चांगल्या प्रकारचे आम्ही कडिंग कलिंगडी तयार करू शकलो, चांगल्या दर्जाचा जो कलिंगड मुंबई आणि पुण्याच्या मार्केटमध्ये गेला. आणि आपण मित्रांनो जो पुणे आणि मुंबईच्या मार्केटची जी भाजी आपण खातो, आम्ही उलट केलं, रोज एक एक दीड दीड दोन दोन टन आम्ही टोमॅटो आणि मिरची पुण्याला पाठवली. हा आम्ही हे संपादन केला. परंतु शेतीमध्ये कष्ट, जर शेती म्हणजे सातत्य आहे, एका दिवसाचं नाही, सातत्य त्याच्यामध्ये. आणि शेतीमध्ये शिक्षित तरुण आले पाहिजे. आपण काय करतो, आपला आई बाप राबतो आणि मुलाला त्याची काही पर्वा नसतं, तर आपण तरुणांमध्ये आवड निर्माण करायला पाहिजे. आणि आज ग्रामीण भागात मी मुद्दाम मुद्दा उल्लेख करतो की ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगला शिक्षणाचा दर्जा आहे, चांगले चांगले लोक या ग्रामीण भागामध्ये. आम्ही त्या दिवशी दोन शेतकऱ्यांचा सत्कार केला, प्रगतशील शेतकरी आहे, एक संजोत पडवल म्हणून ॲग्रो टुरिझम आहे, चांगल्या प्रकारची पपई, त्याच्यानंतर हळदीचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलेलं आहे, बघायचं असेल तुम्ही कोडलीला जाऊ शकता. त्याच्यानंतर भाऊ डिगे म्हणून ज्यांनी स्ट्रॉबेरी घेतली, आता स्ट्रॉबेरी आपल्याकडे येत नाहीत असं म्हणतो, ड्रॅगनचं कमी प्रमाण आपल्याकडे होत नाही, चांगल्या प्रकारे स्ट्रॉ स्ट्रॉबेरी घेतली, त्याच गावातले रोहिदास दुसार आज ते रिटायर डीसीपी आहेत, म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये आहेत. नंतर आमचे मित्र नामदेव काटकर हे बीसीसीचे मुंबई म्हणजे दिल्लीचे ते सगळं सांभाळतात. मी तुम्हाला हे वेगळं का सांगितलं की ग्रामीण भागामध्ये आपण थोडंसं पोचायला कुठेतरी आपण कमी पडतो. तिथल्या मुलांच्या अडचणी, आज सगळ्यांची मुलं इंग्रजी शाळेमध्ये जात आहेत आणि आज मराठी शाळांची अवस्था जर आपण पाहिली, कधी कधी आपण बोलू वास्तव आहे. तुम्ही प्रत्येक गावामध्ये राजू शेठ गेलात तर तीन तीन चार चार आपल्याला मंदिरं दिसतील. एक गाव एक मंदिर एक संस्कृती, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. परंतु त्या गटातटाच्या वादामध्ये प्रत्येकाच्या समाजाचे मंदिर झालेले आहेत. समाज मंदिराच्या नावाखाली आता एवढे मंदिर झालेले आहेत. त्या गावातल्या मराठी शाळांची अवस्था बघा, फार भयानक आहे. हे वास्तव आहे, हे वास्तव कोणीतरी मांडलं पाहिजे. आणि त्या शाळेमध्ये असणारी आमच्या आज मुलं पाहिलीत तर ठाकूर आणि आदिवासी समाजातली मुलं भेटतील. आम्ही मागे आता माहूरला गेलो होतो. माहूर म्हणून गाव आहे, छान गाव आहे. गावामध्ये आता फार राहणारे लोक नसतात, सगळे मुंबईकर असतात. तिथल्या ज्या मुली चालक आहेत, आज तुम्हाला माहिती आहे कविता राऊत सारखी धावण्याच्या स्पर्धेमध्ये ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदके ज्यांनी पटकावले, हे आपले ग्रामीण भागामध्ये सगळे लोक आहेत. परंतु आम्ही ग्रामीण भागामध्ये शिबिराच्या माध्यमातून किंवा कुठल्या ना कुठल्या उपक्रमातून आपण पोहोचणं गरजेचं आहे. आणि शेती जे करतात त्यांच्याबद्दल प्रोत्साहन देण्याची जबाबदारी किंवा आपल्याला ते वेगळे प्रयोग करता येईल का? त्या मुलांसाठी आम्ही सायकलीचा सुद्धा प्रथम नारकर सरांजवळ पण परवा बोललो. सायकल मुलांकडे नाही तर जुन्या सायकली कलेक्शन करणं, त्या दुरुस्त करणं, त्या देणं एवढं पण खूप होतो. कारण काय होतो जे शुभेच्छा मित्रांनो, पत्रकार म्हणून आमचा सन्मान तुम्ही केला. मी दोन विषयांवर आज बोलणार आहे. रोटरी क्लबचं जो काम आहे तो पूर्ण जगामध्ये आहे. मित्रांनो, आपण आतापर्यंत जे प्रोग्राम घेत आलेलो आहोत विविध शाळेला आहे, परंतु आपला गाव हा अनेक ग्रामीणाशी जोडलेला आहे. आज अनेक ठिकाणी जर गेला तर शेतीची अवस्था जर आपण पाहिली, मगाशी समीर शेठने सांगितलं की झाडं लावली पाहिजेत. आज जर आपण पूर्ण एन्व्हायरमेंट जर पाहिलं तर भयानक परिस्थिती निर्माण होते की काय अशी भीती आहे. आज पाऊस पडतोय, एक महिन्यामध्ये पाऊसच नव्हता, परंतु पाऊस पाणी आतमध्ये जमिनीत जातच नाही. त्याचं कारण आहे रासायनिक खतांचा अतिवापर, युरियाचे थर साठलेले आहेत. आणि आज मोदी सरकारला सुद्धा युनेस्को आणि इतर जागतिक ज्या संघटना त्यांच्या नोटीस आहेत की दोन हजार तीस पर्यंत आपल्याला बदल करायचा, त्यासाठी सेंद्रिय शेती, जैविक शेती आपल्याला पुन्हा करायची आहे. जर तुम्ही शांत बसला तर तुम्हाला शेतीबद्दल मी बोलेन. आज पावसाची अनिश्चितता आहेच, पाऊस कमी प्रमाण होतोच आहे, परंतु हे का घडलं सगळं आज तुम्हाला माहिती आहे. आज शेतामध्ये जर आपण गेलो तर विंचू सापडत नाही, नाणेटी सापडत नाही. आज आपल्या सगळ्या लहानपणाचं सगळ्यांना जर आठवण आठवलं आपल्याला तर नाणेटी अशा अंगणातून आपल्या पायरीवर घरातला पण शिरायचा, नाणेटी संपलेला आहे, विंचू संपलेले आहेत. त्याच्यानंतर मधमाशी सुद्धा फार दिसत नाहीत. आणि मधमाशी संपणं हे देश जगाचा आपला अंत आहे, लक्षात घ्या.
मधमाशी जोपर्यंत आहे तोपर्यंत पृथ्वीचं अस्तित्व आहे असं वैज्ञानिकांनी आपल्याला इशारा दिलेला आहे. आम्ही अनेक प्रयोग केले. तुम्ही माझ्या भागात देवी पट्ट्यामध्ये या, आम्ही जवळपास पाच ते सहा किलोमीटर झाडं लावलेली आहेत. दुतर्फाने झाडं लावलीत, परंतु जंगलामध्ये सुद्धा झाडं लावलेली आहेत. झाडं लावणं, फोटो काढणं, वृत्तपत्र बातम्या येणं हे फार सोपं नाही. मुलं आणि झाडं हे दोन्ही सारखेच आहे. जसं मुलांचं संगोपन करावं लागतं तसं झाडांचं करावं लागतं. परंतु आज वड पिंपळ जे आपली झाडं आहेत, उंबर आपला झाड आहे, कडलिंब आपला झाड आहे, हे झाडं तुम्हाला फारसे दिसणार नाही, हे संपत आलेली आहे. आज जे बकऱ्या राखणारे आहेत, जे गुरं राखणारे आहेत, या गुरांना बकऱ्यांना विविध औषधं द्यावी लागतात. त्याचं कारण आहे की औषधी आपण वनस्पती संपवलेल्या आहेत. आज माकडांचा हल्ला आपल्यावर झालेला आहे, डुकरांचा हल्ला झालेला आहे, भाकड जनावरांचा आणि कुत्र्यांचा हल्ला आपल्यावर होत आहे. याला जबाबदार आपण आहोत. त्यासाठी आपण बदललं पाहिजे. शेती तुकड्या तुकड्यामध्ये असणारी शेती, फायदा नसणारी शेती. रायगडला भाताचं कोठार म्हणायचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण भूगोलामध्ये शिकलो. आज भाताचा कोठार पूर्ण गेलेला आहे, भात शेती क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. रोहा हा पोह्याचं मार्केट, परंतु पोह्याला सुद्धा आज गुजरातचा भात येतो, कारण आपल्याला आउटपुटच दिसत नाही. आणि माझे मित्र मोरे इथे बोलले की त्यांनी सुद्धा जागतिक जे भरारे घेतल्यानंतर आमचे मेट्रो पायलट हे सगळं सगळं चांगलं आपल्याला दिसतंय, परंतु प्रमाण खूप कमी आहे त्याचं. शेतीकडे तरुण वळत नाहीत. आज आपल्यामध्ये बसल्यापैकी किती जण आपण शेतीमध्ये जातो, शेती करतो, पाच टक्के सुद्धा राहिलेले नाही. उद्या भविष्यात आपल्याकडे पैसा असेल, परंतु मार्केटमध्ये घेणारा आपल्याकडे फळं आणि शेतीचे उत्पादन आपल्याकडे नसेल. शेती.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.